राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, आता चालू आहे प्रचंड थंडीचे दिवस आणि प्रचंड थंडीमध्ये आपल्याला सर्दी, कफ, वात, पित्त हे होतच असतं आणि आपल्याला प्रचंड थंडीमध्ये प्रचंड खोकला येत असतो बरं का. तर मंडळी, अशा निसर्गाने आपल्याला आयुर्वेदिक भाज्या भरपूर दिलेल्या आहेत बरं का. तर भाग्यश्री, आज कशाची भाजी बनवायची आहे आपल्याला?
आज घासाची भाजी बनवायची आपल्याला.
अच्छा अच्छा, घासाची ना?
हो.
तर मंडळी बघू शकता, महाराष्ट्रामध्ये भरपूर शेतकरी आहेत आणि भरपूर शेतकरी शेळ्यांसाठी, गायांसाठी ही मेथीच्या घासाची भाजी करत असतात. म्हणजे आमच्याकडे मेथी घास म्हणतो आम्ही याला, बरोबर ना?
हो.
तर भाजी तर बघू शकता किती कवळी आणि किती हिरवीगार भाजी आहे.
मस्त कवळी कवळी शेंडे शेंडे घ्यायचे आपल्याला.
हो. आणि भाग्यश्री, ही भाजी घासाची कापणी झाल्याच्या नंतरच खुडावं लागते ना?
हो, कवळी जेव्हा फुटते ना तेव्हाच घ्यावा लागते.
हां हां हा, म्हणजे आता गायांना शेळ्यांना हा घास कापून नेलेला आहे ना?
हो. हे पहा, फक्त असे शेंडे शेंडे घ्यायचे इथं.
हा हा, या असे शेंडे शेंडे ना?
हो. मी तिच्या भाजीपेक्षा छान लागते ही भाजी खायला.
हो, बरोबर आहे ना. मंडळी, ही जी भाजी आहे ना, ह्या भाजीसारखी चव नाही बरं का कुठल्याच भाजीला, अशी ही घासाची भाजी आहे.
ही थंडीमध्ये एकच नंबर आहे बरं का भाजी खाण्यासाठी.
हो. आणि
गरम भाजी असती त्याच्यामुळं थंडीमध्ये खात जायची, आपलं शरीर गरम ठेवती.
हो, आता शहरामध्ये भरपूर आजी आहे, आजोबा आहे, वयस्कर माणसं आहे, त्यांनी ही भाजी खाल्लीच पाहिजे ना?
हो, सगळ्यांनी खाल्ली पाहिजे, सगळ्यांना चालती खायला. ही गरम असते ना भाजी.
हां हां. तर भाग्यश्री, ह्या भाजीचे आणखीन काय फायदे आहेत बरं?
अहो, आता म्हाताऱ्या माणसाच्या हातपायाला मुंग्या येतात ना, वात येतो, जास्त थंडी असल्यामुळं त्यांना पार हातपाय दांडरत येतं, त्याच्यामुळे ही गरम भाजी खायची.
हां हां.
ही भरपूर गरम भाजी असते, त्याच्यामुळे ही थंडीमध्ये खात जायची. आठवड्यातून दोनदा तीनदा तरी खात जायची. पा, मस्त अशी कवळी कवळी आहे.
हां हां.
आपल्या शेळ्या पण चरते, घास खाते, पण मला आज भाजीच बनवू मस्त.
म्हणजे हिवाळ्यामधली स्पेशल भाजी आहे हो.
हो.
मंडळी, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, ही भाजी इतकी गरम आहे ना, जी आपल्याला थंडी वाजते ना प्रचंड थंडीमध्ये, ती थंडी तुम्हाला कधीच वाजणार नाही बरं का या भाजीमुळं, बरोबर ना?
हो, आता भरपूर थंडी चालू झाली अहो.
हो, दिवसा पण असं गार वारं सुटलंय, किती जरी ऊन असलं तरी गार वारं लागतंय नाही का आपल्याला.
हो. हो.
मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपले लहान मुलं शाळेत जातात, लवकर शाळेसाठी उठतात, तर त्यांना प्रचंड सर्दी होत असते ना?
हो.
तर त्या जर मुलांनी भाजी खाल्ली भाग्यश्री, त्यांना अजिबात सर्दी खोकला होणार नाही ना?
अहो, मुलं पण आवडीने खाते, तर त्यांना खोकला नाही, सर्दी नाही होत. आपले रोहित तनू पण खातेत ना.
हा हा, बरोबर आहे ना.
मेथीची भाजी कशी चव लागती तशी या भाजीची चव लागती.
हां.
सेम मेथीच्या भाजीसारखीच दिसती पा, दिसती ना?
हो, बरोबर आहे ना. हो, लय छान.
आणि चवीला पण तशीच लागती ही भाजी.
हम्म.
छान असे कवळे कवळे शेंडे आहेत, शेंडे शेंडे घ्यायचे आपल्याला.
शेळ्या गायांचा आवडतीचा चारा आहे हा ना?
हो. बऱ्याच जणांना हे घासाची भाजी म्हणल्यावर कळत नाही.
हम्म.
आपण जनावरांना जो घास करतो ना, मेथी घास, ते घास आहे हा.
हो,
आणि सगळेजण याची भाजी खातेत बरं का.
आपल्या साईबाबांच्या शिर्डीमध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हा मेथी घास म्हणून ओळखला जातो बरं का.
हो. हो, आणि बाजारामध्ये पण भरपूर विकायली ती भाजी.
हो, बाजारात तर भरपूर असती.
आपण
अगदी मुंबई शहरामध्ये भाग्यश्री, पुणे शहरामध्ये ही भाजी भेटती बरं का.
हो, शेतकऱ्यांना तर घरोघर असते, शेतकऱ्यांना सगळ्यांना खायला भेटती, पण शहरामधल्या लोकांना खायला भेटत नाही ना, त्याच्यामुळे बाजारामध्ये पण विकायला असते ही भाजी भरपूर.
हो. तर मंडळी पुणा असू द्या, मुंबई असू द्या, गुजरात असू द्या, सुरत असू द्या, आमचा शेतकऱ्याचा घास तिथल्या शहरामध्ये ज्या गाया असतात ना ते सर्व शेतकरी त्या गायींसाठी हा चारा घेऊन येतात शहरात, बरोबर ना?
हो. तर आपण भरपूर अशी फुल टोपली भरून भाजी खुडून घेऊ अगोदर.
आणि मंडळी शेळ्या बघू शकता किती आवडीने घास खात आहेत आपला. आणि शेळ्यांची क्वालिटी बघा किती सुंदर सुंदर शेळ्या आहेत. तर चला मंडळी भरपूर भाजी घेऊया, भरपूर थंडी पडलेली आहे आणि भरपूर थंडीमध्ये भरपूर भाजी बनवूया, बरोबर ना?
हो.
वा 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 वा, अशी काय मंडळी भाजी लागते ना, तुम्हाला विनंती करतो तुम्ही आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आपला आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा बरं का. भरली ना टोपली?
हो.
मी करू का मदत भाजी खोडायला?
नको, आता झाली gasachi bhaji.
Gasachi bhaji आहे ना, हेच नाव आहे ना या भाजीला?
हो. हो. हे असे खोडा असतात घासाच्या भाजीचे.
हो. आणि एकदा टाकली ना मंडळी ही भाजी 3 वर्ष चालती बरं का ही भाजी.
हो, 3-4 वर्ष चालते.
हो. आता या घासाच्या भाजीला झालेली 3 वर्ष आमच्या. आता हे भरपूर पाऊस झाल्यामुळं घास पातळ झाला ना थोडासा.
हो.
झाली खोडून भाजी?
हो.
अजिबात रोगराई नाही ना भाजी हो.
अजिबात किडकी नाही, रोगराई नाही. पण एकदा अशी झटकून घेतली ना, जरी एक अर्ध किडूक जरी असलं ना तर निघून जातं ते.
कारण की एकदम हिरवीगार भाजी असती ना ही.
आपल्याला भाजीसाठी शेंगदाणे लागणार आहेत, त्यासाठी आपण शेंगा फोडून घेऊ. आपल्या शेंगा सगळ्या फोडून झाल्या आता, एवढे शेंगदाणे झाले तर भाजीसाठी आपण इथं मुगाची डाळ घेतली, ती भिजत घालू. आपण भाजी दोनदा झटकून घेतलेली आहे, आता धुवून घेऊ, स्वच्छ धुवून घ्यायची. चूल चांगली पेटली, आपण कढई ठेवून घेऊ. आपल्याला शेंगदाणे मिरच्या भाजून घ्यायचंय. भाजीसाठी आपण एवढं साहित्य घेतलेलं आहे, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, भिजून डाळ घेतली मुगाची आणि हे कांडीभर लसूण घेतलंय मोठी. आपण सगळ्यात अगोदर मिरच्या भाजून घेऊ. तेल टाकून भाजून घ्यायची बरं का मिरची. कधी पण भाजीला मिरची अशी भाजूनच टाकायची, छान लागती चवीला भाजी मग खायला. मिरच्या छान भाजल्या आता काढून घेऊ. आपण शेंगदाणे पण भाजून घेऊ.
शेंगदाणे पण खरपूस भाजलेत आपले, काढून घेऊ. आपण परत कढई चुलीवर ठेवली, तेल टाकून घेऊ. भाजी चांगली धुवून घ्यायची बरं का आपल्याला. पहा चांगली अशी आपण एका पाण्याने धुतली. आपण परत पाणी घेतलंय दुसरं, त्याच्यामध्ये टाकू. दोन पाण्याने धुवून घ्यायची.
डबल पाण्याने धुतली ना?
हो, आपल्याला खायचं म्हणल्यावर स्वच्छच करून खायचं,
बरोबर आहे.
निर्मळ. तेल पण चांगलं गरम झालंय, आपण भाजी टाकून घेऊ. भाजी चांगली तेलामध्ये परतून घेऊ.
काय हिरवीगार भाजी भाग्यश्री.
हो, तेलामध्ये टाकल्याच्या नंतर जास्त हिरवी दिसते मग. पहा शिजून आता उगाच थोडीशी होऊन जाईल, किती कमी झाली ना.
हो
तेलामध्ये आपण भाजी चांगली परतून घेतली. आता याच्यामध्ये टाकून घेऊ डाळ भिजून घेतलेली. डाळ आपण चांगली मिक्स करून घेऊ. आणि पाणी अजिबात टाकायचं नाही बरं का आपल्याला भाजीला. जास्तच जर भाजी निब्बर असेल ना तर थोडंसं टाकलं तरी चालेल, कारण की ही कवळी भाजी आहे. आणि याच्यामध्ये टाकू आता चवीनुसार मीठ. मिठाचं चांगलं पाणी सुटन आणि भाजी पण आपली छान अशी शिजन.
भाग्यश्री, आपण भाजीला कुठलं मीठ वापरतो?
आपण हे सेंधव नमक नाही का ते वापरतो, लाल लाल दिसते पहा असं.
हां हां, हो हो,
मिठाचं पाणी सुटलंय, याच्यामध्ये छान अशी आपली भाजी शिजून निघन. आता आपण भाजी शिजूपर्यंत शेंगदाणे मिरची कुटून घेऊ.
बारीक करायचं आहे ना ते?
हो, भाजलेलं असलं ना मिरची ते पटकन बारीक होती कुटायला पण. कोणत्याही भाजीला मी लय वेळा सांगितलेलं आहे आपल्याला असा ठोसर ठोसरच मसाला ठेवी जायचा.
हे पहा, अशा पद्धतीने कुटून घेतलंय. भाजी छान शिजत आली. हे मसाला पण चांगला शिजन त्याच्यामध्ये. भाजी पण आपली शिजत आली बरं का. हे पाणी सगळं आटून द्यायचं भाजीचं.
मंडळी दिसत आहे ना सेम मेथीच्या भाजीसारखी भाजी, बरोबर ना?
हो, आणि चवीला पण तशीच लागते बरं का मेथीच्या भाजीसारखी.
बरोबर आहे ना.
आपण आता ही चांगली 5 मिनिटं शिजून घेऊ पाणी आटूपर्यंत. छान अशी भाजी शिजली आपली, पूर्ण कोरडी झाली पाणी आटून गेलंय आणि सुगंध पण खूप छान सुटलाय भाजीचा, आहे ना हो?
हो.
आपण आता कढई खाली उतरून घेऊ आणि गरम गरम भाजी आणि भाकर मस्त खाऊ. गरम गरम भाजी आणि बाजरीची भाकर. धरा हो, घ्या.
2 ताटं केले.
हो.
तर मंडळी या जेवायला.
थंडीमध्ये अतिउत्तम बरं काही भाजी खायला. कशी लागती?
वा वा वा, शब्दात सांगू शकत नाही इतकी टेस्टी भाजी झालेली आहे. भाज्या चवदार आहे का तूच भाज्या चवदार बनवते मला तेच काही कळत नाही. पण जाऊ दे, निसर्गाची लीला खूप मोठी आहे. मंडळी निसर्गाचं महत्त्व आहे ना अपारंपरिक आहे आणि तेच महत्त्व आपण विसरत चाललेलो आहोत. आता कमेंट करून आम्हाला नक्की कळवा की अशी घासाची भाजी कुणी कुणी खाल्लेली आहे आणि त्या भाजीची चवसुद्धा आम्हाला नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. कारण की मंडळी ह्या भाजीला आहे ना तोडच नाही, इतकी चवदार भाजी आहे बरं का.
हो.
पण मन अगदी प्रसन्न झालं बरं का या झाडाखाली निसर्गाच्या छायेत मी बसलेलो आहे जेवायला. कढईमध्ये पण भरपूर भाजी, पण खरंच मन तृप्त झालं, एकदम तृप्त. भाजी भेटावं तर अशी खाण्यासाठी आणि मंडळी पत्नी भेटावं तर भाग्यश्रीसारखी.
तर या गरम गरम gasachi bhaji खायला सगळेजण.
आणि किती मजा येते भाग्यश्री शेतात, हा मस्त झाडाखाली एकदम हिरवगार थंडी आहे,
हो, झाडाखाली बसायला सुद्धा इतकी थंडी वाजते सावलीमध्ये.
पाठीमागं झाडाला मोठा झोका बांधलेला आहे. मस्त जेवण करायचं, थोडा वेळ आराम करायचा, झोका खेळायचा. मंडळी मी तुम्हाला हे वाक्य तीनदा तीनदा याच्यामुळं सांगत असतो, आपण जुनी पद्धत विसरलेलो आहे. आता तुम्ही शहरात जरी राहता ना, तुम्ही गावी जर आले ना, तुम्ही अशीच मजा घ्या रानभाजीची, बरोबर ना?
रानभाज्या शोधा, रानभाज्या खा. काही नाही, आपली गावाकडे मंडळी तुम्ही शहरात जरी राहत असाल ना, तुमची नाळ ही गावाकडे जोडलेलीच असते. तुम्ही शेतात नेहमी येतच असतात, उन्हाळ्यात या, हिवाळ्यात या, आणि 8 दिवस राहून ह्या आयुर्वेदिक भाज्याचा नक्की आस्वाद घ्या, बरोबर ना?
हो.
अगदी पोटभर जेवा.
मी तिच्या भाजीला मागं टाकलं या भाजीनी, मस्त लागलं.
आणि कुठल्याही भाजीमध्ये आपण लसूण टाकतो, हिरवी मिरची कुटून टाकतो, त्याच्यामुळं चव तीनदा तिप्पट वाढते बरं का.
हो.
भाग्यश्री, पण तुझा काय अनुभव वाटतो, हॉटेलमध्ये भाजी भेटेल कशी?
नाही ना भेटत, ही फक्त शेतकऱ्यांच्या घरीच भाजी भेटते खायला.
घासाची भाजी.
हो. तर चला, तुम्हाला आजच्या घासाच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि घासाची भाजी कोणी कोणी खाल्लेली आहे ते पण कमेंटमध्ये कळवा, चवीला कशी लागते. आम्ही तर खाल्ली, खूप छान लागते चवीला. आणि तुम्ही जर आपला गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.